हो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. तो काय उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, नाश्ता बिश्ता काही झाला नाही. जायचं आहे कॉलेजला, अकरा वाजता नाही, जरा लेटच पण. आणि कोण आले बघा, डोकरी आई. काय बोलता आई, बरी आहेस?
बरे आहो.
पहिलेच करा.
जावाला.
<laughs> तो काय चाललं आता आम्ही मच्छी आणायला आई आणि मी. तर आई बोलतो मी पण येतो, बघू काय मच्छी आहे. तर आईला घेऊन जातो मच्छी आणायला, मग घरी येऊन मला चिकन आणायचं, तो बनवीन नाही जाईन कॉलेजला. काही जाता इथं आल्या हात त्यांच्या इथं आणि यांचा मम्मी पप्पा हात त्यांचा
रसाच भारी ना, आवऱ्या भारी काट्या ना. ही पोरं आमचीच आहेत ना, आम्ही दोघी जणी खातो ना. मी हसू कशा असली तरी मग आम्ही दोघी जणी खातो सुनच ना. मी हिला आलीच ना काढून खाते कुठं यावं.
घेतले मच्छी आणि आई जापा जाप्या करतो नुसत्या, तो जापा जाप्या.
गाबोली बिबोली येते ना.
काही मगाशी आलो मच्छी घेऊन, आता मला बनवतो डबा. थोडं चिकन बॉईल केली आणि असं जरा मॅश मॅश करतो. आणि इकडं आतमध्ये काय आहे? आतमध्ये मच्छी आणले ताप आणि गाबोली बाई असेल त्यांच्या मम्मीने दिले एकदम फुरकाट फ्री
या या याचा कुठल्या तर पहिला
फुरकट.
फ्री. बघू शकता ही पोपट माशी गाबोली आहे,
बाजूला पिवली वापरू
चिरली मम्मीने मधमिशा.
तिला कापायला लागल मग.
कापायला नको तिला फक्त करायला.
आणि ह्यो पोपट्या मासा आणि बागड
कापते का? बागरना
बागरा ना.
पोप रावस
रावस हे लय भारी लागतं. रावेला दारे बोलतात, दारे.
ना ते डाऱ्या बिऱ्या नाही करत, डाऱ्या टायगरला.
सांगा जा ना जरा.
काही काहीच तो चिकन नंतर यान मिक्स करायचं आपल्याला आणि लगेच थोडं सॉस टाकून खायचं मस्त डब्याला जरा बनवतो. एक बादशाचं काम आरामशीर ते बघता बघता काम. सगळं मी पण आता चिकन करून घेतो आणि जातो कॉलेजला. ते बारा वाजलं, जाऊ दे जाऊ दे. तो काय हा माझा बोलतो आम्ही निघन होयच. थांबा जरा, घाई घाई जरा घाई झाले. आता कॉलेजमध्ये आणि संस्कार करतात डीमार्टवाली कामं आणि दुसऱ्या कुठले देशांचे म्हणजे दुसऱ्या कुठले कंपनीचे, आमच्या कंपनी कसे आलेस तू कंपनी.
डिपार्टमेंट असतं ते.
आणि संस्कार करतात स्कॅनिंगची कामं आणि त्याला द्यायची कामं. ते आतमध्ये फ्लूड असतो बघा, दिसतं वरचा तो फ्लूड आहे,
संस्कार हे असं का?
तो रक्त यो मशीन घुमतो अख्खा, म्हणजे मशीन स्टँड स्टँड यो वरती वेगळा निघतं, खालती रक्त रक्त राहतं.
ते वेगळं.
तर आता चालले काम. आणि इथं दुसरी एक मशीन आहे, तर जाताना आपल्याला रक्त एकतं त्याने स्कॅनिंग वानिंग होतं. चालले काम गाईच, काम चालले थोडासा. ए ठेव स्नॅप बीप ना काढता आमच्या, ठेव.
वाईज निघलो आता कॉलेजमधून. आणि काय बोलतात डीमार्टवाल्या,
डीमार्ट नाही भाई, एम एल टी वाला.
डीमार्टवाला स्कॅनिंग ब्रो.
एम एल टी veins नाही तुम्हाला तुम्हाला
Katrina Kaif आणि विकीला बेबी बॉय झाला.
शे निघ.
मोठ्या लोकांच्या वेन्स नाही भेटलं, तुम्ही मला आवाज देता.
मोठं नाही भाई आता जरा मी कसा नसतो ना, मी महिन्यांची हप्ता असतो, कारण असला मोठा जाडा जाडा माणसं आले तर कुठं वेन भेटेल मला, बरोबर का ना?
तरी तरी पण तरी पण काढतो कुठून ना कुठून ब्लड काढतोच काढतो.
ह्याच्यासारखी जाडा जाडा आलं. आज मी लय मस्त काढला, आज मी लय मस्त काढला.
इकडे या, तिकडून चालणार बाळ.
दोन बेरा आतमध्ये तीन वेळा क्रिया केली, सिरीज केली, लढत नाही आला. आतल्या शिलाई केली, काढला ब्लड.
तसं नाही, शिलाई बिलाई सारखी नाही करायची.
शिकलो भाई आता लय मस्त. चाललो आता घरी निघलो. मगाशी आलो कॉलेजची घरी आणि लगेच लगेच मगाशी नाही, लगेच आलो, पाच मिनिटं घरी बसलो आणि आलो. हे सगळ्या गोष्टी बघायला, या सगळ्या गोष्टी बघायला, या सगळ्या हँडल विंडल सगळं. हे काय बोलतोय आता?
काय बरं आहे.
मस्त मजेत. तू कशी आहेस?
मग ते मी काय सांगा.
जाऊ दे, सोडून दे. <laughs> तो हे सगळ्या गोष्टी बघायला आल्या आम्ही आपल्या संतोष अंकल दुकानावर. <laughs> तर अंकल दुकानात बघायला आल्या आणि भाऊंच्या आपल्या तर आहेत म्हणजे चांगल्या नाही मस्त आहेत. हे दरवाजांना नॉब डबल मेन डोरला चेंज करायचा विचार चालू आहे. पुन्हा किचनचं इथं आहेत. मगाशी आलोच तो हँडल बिंडल सगळं बघून, म्हणजे किचनचंच बघलं, किचनचं आणि देवघराचं. बाकीचं अजून नवीन येणार आहेत म्हणून थांबलो, किचनचं लावायचं आहेत म्हणून हे बघून आलो. तर आता चाललो जिमला. तर चला जिमला जातो. काय विषय आजचा, आज मारतो चेस्ट मस्त की. चला.
सो गाईज, झाला वर्कआउट आणि आपला फोन आहे ना तुला याला चिपकलेला, तर लोक बघत होती फोन आरशाला चिपकला होता, कारण की असा आरसा आहे ना, जो असा आरसा आहे तसा मेन बाहेर आरशाने लावले दोन तीन ठिकाणी. सगळी लोक बघत होती कुठून लावला, कुठून लावला, कोणी लावला बघत होती. म्हणजे एकट्याचा ब्लॉग एकट्याने करायचा, कोणी कोणालाच नाही याचा काही एक व्हिडिओ कार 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 चालला आपला पण करतो. झाला वर्कआउट घरी. वाईज मगाशी जिमशी आलो आणि जरा बसलेलो, मग विचार केला जरा लिलीला सोडतो. म्हणजे सकाळपासून म्हणजे मी कॉलेजला जायच्या आधी कॉलेजला जायच्या आधी आणि माझ्याकडे बघत होती त्यांना सोड सोड अशी तिला जाय सोड सोड. तिला जर असं वाटला का मनाचं सोड फिरायचं आहे घरात, म्हणजे ये ना गपचूप बघत बसल म्हणजे भुकल, म्हणजे ना सोड. नंतर पण जिमला जायच्या आधी पण तशीच करत होती. नंतर जिमशी आलं तशीच करत होती. सोडता आलं घरात दहा पंधरा वीस मिनटं डबल बांधून ठेवण. मग मी हॉलची खिडकी लावली आणि किचनची लावली, कारण की पाणी भरले आहे ना आज, तर गॅलरी ओली होती म्हणून खिडक्या लावल्या. मम्मीला चांगला लाव. मग नंतर लिलीला सोडली. लिली अशा अशी इथून उडी मारली, परंतु अशी अशी आली, दोन तीन उड्या मारल्या इथं. मग नंतर मम्मी आणि मी इथंच जापतो, मम्मी आणि इथं जाऊ, इथं मम्मी, इथं मम्मी, इथं मी, आम्ही दोघं इथंच जापतो. तर लिली इथून अशी आली fast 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 direct हे काचांशी आरपार. बघा आता काच दिसतंय तुटले बघा, काच तुटले. तर तर ही एवढी काचलेली आणि तोडली, अशा आरपार झाली. आणि अख्ख्या हॉलमध्ये गॅलरीन पूर्ण काच आणि गॅलरीचं पूर्ण रक्त रक्त झालता. आणि ते नाकाची एक साईडची ना अशी एक साईडची कात्री निघली, अशी त्रास रक्त निघत होता. आणि पायाची असे पाय कापले असा, म्हणजे रक्ताचा कमी झाला पायांशी, कारण की तो मांस धरून ठेवला तो बंद आला, नाकाशी बंद होत ना, ती पूर्ण गॅलरी पूर्ण रक्ता या झाली. तिथून थोडंसं रक्त आहे, लय वेळा साफ केला पण नाकाचे रक्त आहे अजून. लिली का लय म्हणजे लय वेगळा, अर्धा अर्धा घर रक्तान भरलेला. गॅलरी भरली, ती गॅलरी भरली किचनमधून, म्हणजे किचनमधून आणली तिला मी उचलून डायरेक्ट इथं आणून बांधली. नाही तर मी टी शर्ट घातली, टी शर्ट लागला, कारण की तिला मी अशी धरलेली, माझा अख्खा हात बी रक्तान भरलेला, तर हालत लागले हाताला, बघू शकतास. काही अर्धा एक तास तिच्या मागं घालवला. डॉक्टर पण ना कुठला ना तुझ्या डॉक्टरकडे नेली असती तर रक्त कुठं कमी झाले. बघू आता उद्या तरी डॉक्टरकडे न्यायला लागत होतं तिला. पाय कापले अख्खा, मग तिला उद्या डॉक्टरकडे न्यायला लागेल. लय लागले ते तरी तवरी लय आहे तिला, उद्या डॉक्टरकडे न्यायला लागेल तिला.